छत्रपती शिवाजी महाराजांनी 350 वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. लाखो मावळ्यांनी या स्वराज्यासाठी बलिदान देऊन स्वराज्य निर्माण केले. ज्या शिलेदारांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता या मातीसाठी रक्त सांडलं, त्या मावळ्यांना आज आपण विसरत चाललो आहोत. स्वराज्यावर चालून येणाऱ्या शत्रूला अक्षरशः घाम फोडणारे लाखो मावळे या मातीमध्ये झाले. त्यापैकीच एक म्हणजे स्वराज्याचे शूर शिलेदार सरनोबत नेताजी पालकर होय. स्वराज्याच्या सुरुवातीच्या काळामध्ये शिवरायांच्या खांद्याला खांदा लावून लढणाऱ्या, महाराष्ट्रभर चौफेर गोडी फिरवून मोगलांचा आणि विजापूरकरांचा पराभव करणाऱ्या नेताजी पालकरांचा इतिहास अनेक धक्कादायक प्रसंगांनी भरलेला आहे. प्रतिशिवाजी या नावाने ओळखल्या जाणाऱ्या नेताजी पालकरांचं खरं नाव नेताजी पालकर असं होतं. ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळातील सवंगडी आणि हिंदवी स्वराज्याचे पहिले सरनोबत होते. स्वराज्य स्थापनेच्या सुरुवातीपासून नेताजी पालकर शिवरायांच्या सोबत होते. त्यांना प्रतिशिवाजी संबोधले जात होते. पुणे जिल्ह्यातील शिरूर हे नेताजींचं गाव. त्यांचा जन्म इसवी सन 1620 साली रायगड जिल्ह्यातील खालापूर या जिल्ह्यात झाला. सुरुवातीच्या काळामध्ये नेताजी पालकरांचं योगदान अतिशय महत्त्वपूर्ण राहिलंय. अफजल खानाची स्वारी, पन्हाळगडाचा वेढा, उंबरखंडीतला गनिमी कावा, शाहिस्तेखानावरील छापा, सुरतची स्वारी आणि पुरंदरचा तह अशा वेगवेगळ्या प्रसंगात नेताजींची कर्तबगारी आपल्याला पाहायला मिळते. उंबरखिंडीत त्यांनी फक्त दगडांचा वर्षाव करून मोगलांची दानादान उडवली होती. शाहिस्तेखान ज्यावेळी पुन्हा ठाण मांडून बसला होता, त्यावेळी नेताजींनी परांड्याच्या किल्ल्यावर आक्रमण करून मोगलांना धडा शिकवला होता. महाराजांना प्रत्येक लढाईत यश मिळत असताना मिर्झा राजे जयसिंग यानं स्वराज्यावर आक्रमण केलं. पुरंदरच्या तहामध्ये महाराजांना माघार घेण्यास भाग पाडलं. पुरंदरच्या तहानंतर छत्रपती शिवाजी महाराज, मिर्झा राजे नेताजी पालकर आणि दिलेर खान विजापूरवर चालून गेले. तेथे आदिलशाहीचा सेनापती सर्जा खानासमोर चौघेही अपयशी ठरत होते आणि त्या यशाचं खापर दिलेर खान महाराजांवर फोडू लागला. म्हणूनच विजापूरकरांचा पन्हाळगड जिंकण्यासाठी महाराज विजापूरहून परत आले. महाराजांनी रात्रीच गडावर छापा घातला. आदिलशाही दिलेर खान बेसावध असेल अशी महाराजांची खात्री होती, पण शिलेदार मात्र सावध होता. त्यात नेताजी पालकर वेळेवर पोहोचून महाराजांना कुमक पोहोचू शकले नाहीत अशी यात महाराजांचा पराभव झाला.
1000 माणसं मारली गेली आणि महाराज नेताजीवर चिडले आणि पत्राद्वारे नेताजींना खडे बोल सुना. या घटनेमुळे नाराज झालेल्या नेताजींना स्वराज्यापासून दूर जावे लागले. नेताजी विजापूरकरांना जाऊन मिळाले. नंतरच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याच्या भेटीसाठी निघून गेल्यानंतर मिर्झा राजेंनी नेताजी पालकरांना विजापूरकरांकडून मोगलांकडे वळवले. मिर्झा राजेंनी त्यांना 5000ची मुनसब आणि नांदेड जिल्ह्यातल्या तापसा या परांड्यातील 55 गावांची जहागीर दिली. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यातून निसटून गेले त्यावेळी नेताजींना मुघलांकडे पाठवून देणे हाच शिवरायांचा डाव असू शकतो असे औरंगजेबाला वाटले. म्हणूनच औरंगजेब म्हणाला, शिवाजी सुटला पण प्रतिशिवाजी सुटू नये. म्हणूनच औरंगजेबाने 19 ऑक्टोबर 1666 रोजी नेताजी पालकरांना अटक करण्याचे फरमान काढले. नेताजी हे तेव्हा बीडच्या जवळच धारूर येथे होते. नेताजी पालकरांना आग्र्यात आणल्यानंतर त्यांच्यावर धर्मांतरासाठी जबरदस्ती करण्यात आली. 4 दिवसाच्या अतोनात हालानंतर नेताजींनी धर्मांतरास मान्यता दिली आणि अखेर नेताजी मुस्लिम झाले. यांचे मोहम्मद कुली खान असे नामांतर करण्यात आले. औरंगजेबाच्या हुकमाप्रमाणे नेताजी काबूल कंधारच्या मोहिमेवरती रवाना झाले. लाहोरच्या जवळ आल्यावर त्यांनी स्वराज्यात पळून येण्याचा प्रयत्न केला, मात्र तो अपयशी ठरला. त्यानंतरची 9 वर्षे नेताजींनी मोगलांच्या चाकरीत राहिले. या काळामध्ये छत्रपती शिवरायांचं सामर्थ्य प्रचंड वाढत होतं. शिवरायांसमोर मोगलांचे सर्व सरदार अपयशी ठरत होते. त्यावेळी औरंगजेबाला प्रतिशिवाजीची आठवण झाली आणि त्याने मोहम्मद कुली खान म्हणजेच नेताजींना दिलेर खानाच्या सोबत महाराष्ट्राच्या मोहिमेवर पाठवलं. स्वराज्यात पुन्हा एकदा परत येण्याची हीच नामी संधी आहे हे नेताजींच्या लक्षात आले आणि ते 1676 साली नेताजी मोगली छावणीतून पळून रायगडावर परत आले. 19 जून 1676 रोजी छत्रपती शिवरायांनी त्यांना पुन्हा एकदा विधिवत हिंदू धर्मामध्ये घेतले. छत्रपती शिवरायानंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या सोबत देखील नेताजींना दीर्घकाळ स्वराज्याची सेवा केली. आपल्या अखेरच्या श्वासापर्यंत नेताजी पालकर लढत राहिले.
नेताजी पालकरांची समाधी नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील तामसा या गावामध्ये आहे. स्वराज्याच्या या शूरवीरास आमचा मानाचा मुजरा.